नवीन वर्षातल्या पहिल्या सौद्यात बेदानाला मिळाला 160 रुपये उच्चांकी दर. सांगलीमध्ये नवीन वर्षातल्या बेदाना सौद्याला प्रारंभ झालेला आहे. आज पार पडलेल्या मुहूर्ता सौद्यामध्ये 160 रुपये इतका उच्चांकी दर बेदाण्याला मिळालेला आहे. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मार्केट कमिटीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते बेदाना सौद्याचा शुभारंभ पार पडला. या सौद्यात व्यापाऱ्यांच्या उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि सर्वाधिक 160 रुपये इतका दर चांगल्या बेदाण्याला मिळालेला आहे. यंदाच्या वर्षी बेदाण्याचे उत्पादन घटल्याने शेतकऱ्यांना आणखी चांगला दर मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला बेदाना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणावा असं आवाहन यावेळी बाजार समिती आणि व्यापाऱ्यांकडून करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सुजय उर्फ नाना अशोकराव शिंदे, सभापती, SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती SANGLI. आज SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये नवीन बेदाण्याच्या आवकेचे सौदे आता मुहूर्तावर काढलेले आहेत. शेतकऱ्यांनी त्यांच्या बेदाण्याची आवक जास्तीत जास्त प्रमाणात या बाजाराच्या आवारात करावी. यावर्षी नक्कीच बेदाण्याला चांगला भाव मिळेल आणि आता चांगला भाव निघालेला आहे. वरचा भाव जवळजवळ 160 रुपयापर्यंत निघालेला आहे. तरी माझी सर्व तमाम बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की यावर्षी आपण आपल्या SANGLI बाजार समितीवर जो विश्वास वर्षानुवर्ष आहे अशाच पद्धतीने तो विश्वास पुढे अबाधित ठेवावा. नक्कीच नवीन मार्केटमध्ये त्याच्यावरती आम्ही उपाययोजना शोधलेल्या आहेत. नवीन काय आपल्याला तंत्रज्ञानानं जेणेकरून शेतकऱ्याचा माल उधळला जाऊ नये किंवा नाश होऊ नये अशा पद्धतीचा प्रयत्न मार्केट कमिटी नक्की करेल.
मी मनोज मालू, बेदाना व्यापारी, SANGLI असोसिएशनचा मी माजी अध्यक्ष. आज नवीन मार्केट सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यामध्ये उत्साह, व्यापाऱ्यामध्ये उत्साह आहे. आज फार कमी आवक आहे, पण भविष्यात चांगली क्वालिटी पण येईल आणि बेदाण्याला चांगला दर पण मिळेल ही मी अपेक्षा करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.